प्रेयसीशी लग्न केल्याच्या कारणावरून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने टोळक्याने युवकाचे अपहरण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या टोळक्याच्या तावडीतून सुटून पळ काढल्याने युवकाचा जीव वाचला. तेजस वय 24 असे अपहरण झालेल्या तरुणाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेजसचे आरोपी गिरीश शिंगोटे याच्या प्रेयसीसोबत लग्न झाले होते. हा राग गिरीशच्या डोक्यात होता. तेजस हा पपया नर्सरीजवळ बुधवारी दुपारी 2:30च्या दरम्यान हिंद सोसायटी येथे आपल्या मित्राला चहाच्या टपरीवर भेटण्यास आला होता. या ठिकाणी गिरीश शिंगोटे हा शैलेश कुवर, अक्षय पवार आणि इतर 4 ते 5 साथीदारांसोबत चार चाकीमध्ये MH 06 AS 5517 यातून येऊन तेजस यास मारहाण केली. मोबाईल ताब्यात घेत अपहरण करून पळून नेले. त्र्यंबक रोड जवळील शिव हॉस्पिटलजवळ संधी मिळताच तेजसने पळ काढून पपया नर्सरी पोलीस चौकी गाठली. त्याच्या तक्रारीनुसार संशयित गिरीश शिंगोटे यांनी त्याला ठार मारण्याची धमकी दिली होती. त्यानुसार गिरीश शिंगोटेसह अक्षय पवार, शैलेश कुवर आणि त्याच्या मित्रांविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा काही लोकांनी व्हिडिओ काढला होता. हा सर्व प्रकार नागरिकांसमोर सुरू होता. मात्र कुणीही तेजसला वाचवण्यासाठी पुढे न येता फक्त बघ्याची भूमिका घेत होते. घटनेनंतर सर्व आरोपी फरार झाले असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राकेश न्हाळदे करत आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.